Sm network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात Sm network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी गणेशनगर डेक्कन प्रोसेस समोरील गल्लीमध्ये चोरांचा वावर, सीसीटीव्ही बसवण्याची कर्म फाउंडेशनकडे महिला नागरिकांची मागणी, आणखी सीसीटीव्हीचे युनिट वाढवणार योगेश पाटील. इचलकरंजी गणेशनगर डेक्कन प्रोसेस समोरील गल्लीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून चोरीच्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असून लहान मोठ्या चोऱ्या होत आहेत. खिडकीतून हात घालून मोबाईल चोरणे, अडकवलेले कपडे चोरणे, पैसे चोरणे, महिलांच्या गळ्यातील दागिने ओढून नेणे, बाहेर ठेवलेली वस्तू चोरून नेणे असे प्रकार घडत आहेत. काही दिवसापूर्वी एक चोरीचा गुन्हा अनोळखी व्यक्तीविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात परिसरातील नागरिकांच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आला असून याचा तपास शहापूर पोलीस करीत आहेत. कर्म फाउंडेशनच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष योगेश चांगदेव पाटील यांनी नागरिकांच्या सुरक्षेकरिता गणेश नगर परिसरामध्ये काही भागामध्ये सीसीटीव्हीचे दोन युनिट बसवण्यात आले असून त्यामुळे सदर परिसरामध्ये चोरीचे प्रमाण कमी झाले आहे. त्याचा फायदा सदर परिसरातील नागरिकांना होत आहे. या अनुषंगाने गणेशनगर डेक्कन प्रोसेस समोरील भागातील महिला व नागरिकांना होत असलेली चोरीचे प्रकार सामाजिक कार्यकर्ते तथा कर्म फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश चांगदेव पाटील यांच्याकडे केले व आमच्या गल्लीत ही सीसीटीव्ही बसवून द्यावे अशी मागणी केली असता सदर गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन आज रोजी गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता गणेशनगर डेक्कन प्रोसेस समोरील पाच ही गल्लीमध्ये पाहणी करून लवकरात लवकर सीसीटीव्ही बसवण्याची ग्वाही कर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश पाटील यांनी दिले. या अनुषंगाने सीसीटीव्ही बसवणाऱ्याला बोलवून घेऊन कोणत्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवावे हे नागरिकांशी चर्चा करून दाखवण्यात आले. याप्रसंगी कर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश पाटील, एकनाथ कांबळे, सागर पाटील, आनंद आर्गे, मुस्ताक बेपारी, शशिकांत गागडे, बंडा एकार आदीसह भागातील नागरिक, महिला उपस्थित होते. सदर परिसरात योगेश पाटील यांच्या माध्यमातून सीसीटीव्ही लावण्यात येणार असल्यामुळे सदर परिसरातील नागरिकांमध्ये विशेषतः महिलांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत होती. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.